आज आपण काही प्राण्याची नावं ओळखणार आहोत आणि शिकणार पण आहोत. तर तुमच्याकडे मी जे कार्ड दिलेले आहेत त्यांनी काय करायचं, आपल्या नावाबरोबर त्या प्राण्याचं नाव सांगायचं. तर मग चैतन्य, आता मी तुझ्यापासून सुरुवात करते. तर सांग मग मला तुझं नाव आणि तुझ्या त्या चित्रावर कोणता प्राणी आहे त्याचं नाव सांगायचं.
माझे नाव चैतन्य आहे आणि ह्याचे नाव मेंढी आहे. माझे नाव नवी आहे. त्याचं नाव शिव. माझं नाव ऋषिकेश आहे. त्याचं नाव महेश. माझं नाव संतना आहे गाय. माझं नाव अनुप आहे.
आणि हा उंट आहे. हा.
माझं नाव यश आहे.
हा घोडा आहे. हा.
माझं नाव अंकुश आहे. हे घोडा.
शब्बास.
माझं नाव रुपेश आहे. हे कुत्रा.
शब्बास.
माझं नाव अमर आहे.
हा, शब्बास.
माझे नाव अभिषेक आहे. गाढव.
बघा, खूप छान सर्वांनी प्राण्याची नावं टाके. एकदा जोरदार टाळ्या वाजवा बरं. हा, very good, thank you.